दिल्ली स्टेशनवर आम्ही पोहोचलेलो आहोत. सकाळचे 9 वाजलेले आहेत. दिल्ली स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. खऱ्या अर्थाने आता प्रवास सुरू होतोय आमचा. कसं वाटतंय 2 दिवस प्रवास करून कसं वाटतंय? गप्पा किती मारल्या?
गप्पा सोडून दुसरं काही नव्हतंच.
अच्छा, खाण्याचं काम केलं नाही?
आणि हसणं बोलणं एवढंच होतं.
खाल्लं सगळ्यांनी ना पोटभर? हा. आता समोरून कसं दिसत? हॅलो.
बोलो टिंगोजी. गो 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 गो.
टिंगोजी.
टिंगोजी.
ज.
जी.
ज आलं.
मैं यहाँ हे ते ते झाड मोठे काय ग
सारखे हसते. आहे की नाही? हसते सारखी.
haridwar येथे पोहोचलेलो आहोत. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. ऊन आहे भरपूर, पण झाडी खूप आहे इथे.
काय तिकडं
जय गंगा मैया.
आपल्याला आता दर्शन कुठे घेणार?
गंगा मैया वाहती है, बाजूनी डोंगर सुंदर.
हे कर का आम्हाला पण ते व्हिडिओ कर.
हो हो.
भाऊजी करायला किती पान करायला लागले.
सविताने व्हिडिओ केला की सगळ्यांना मिळणार.
भर उन्हाळ्यात असं पाणी आहे.
नदीला
महादेव.
पुरं आल्यासारखं वाटतंय नदीला.
एवढं पाणी आहे पण.
बरं थोडी तळ आहे.
स्वामी विवेकानंद पार्क.
तिकडून घ्या ना शूटिंग जरा.
घाट असेल ना तिथं आंघोळ करायला. स्वामी सर्वानंद घाट.
बघायचं पण आपल्याला गाठ.
नाही, गाड्याच लावता येते हे का?
गंगा स्वरूप आश्रम.
आपण बरंच लांब आहे गंगेपासून. मग
हे बघ, हे मंदिर काय
हे कुठलं मंदिर हे?
जैन मंदिर आहे.
haridwar येथे आज आपण थांबलेलो आहोत. ही हॉटेल आहे.
नागमोडी नागमोडी. ते बघ ते हे हे किती छान आहे, मस्त आहे ना.
हो ना, झाडाची ठेव.
हम्म. किती छान आहे. असं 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 डेकोरेशन ही छान केलेलं आहे त्याचं,
खाली पण डेकोरेशन छान, मस्त.
मस्त.
ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो आहे तिथलं हे सुंदर असं झाड
ते आपल्याने.
आपण घेऊन आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलोय तिथला व्ह्यू हे बघा. सैतान. <laughs>
तुझी कोणती आहे?
301.
300. आणि ती अंजली
304,
जवळच आहे, सगळे एकाच मजल्यावर आहे. चांगलं आहे. असंच द्या म्हणा आम्हाला, म्हणजे बरं असतं.
306, 303, 307, आई 302, 301. ही हॉटेल रूम बघा किती सुंदर आहे.
हे 301 आहे, हे 301 आणि 302.
वा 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 वा,
वा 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 वा,
व्हेरी गुड.
मस्तच रूम आहे ना.
शान आहे आपली तर.
बारसकर भाऊजी आणि कमल यांची ही रूम काय मस्त. वा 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 वा, देवाला आलं असं वाटतंय ना? वाटतंय की नाही? हा बसा बसा.
वाटतंय पण बाकी काही नाही.
आम्ही ते नाही विचारलं.
देवाला आलो देवाचं करायचं.
बर बर, चल.
त्यांची ते खूप छान आहे. कुठला आहे फोन? काय बाई बाई, खूप छान आहे.
चार्जर नहीं मिला?
राधा कृष्ण राधा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. गायत्री माता की जय. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे, आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.